अक्कलकोट तालुक्यातील अंदेवाडी गावाला पुराच्या पाण्याचा वेढा आला असून अक्कलकोट तहसील कार्यालयाकडून तातडीची मदत केली जात आहे.
गेल्या महिनाभरापासून पडत असलेल्या मुसळधार पावसानं कुरनूर धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आला. त्यामुळे अक्कलकोट तालुक्यातील हरणा आणि बोरी या दोन्ही नदीकाठच्या गावांना पुराच्या पाण्यानं अक्षरशः वेढा घातलाय. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांचा संसार उघड्यावर पडला असून अक्कलकोट तहसीलच्या आपत्ती व्यवस्थापन टीमनं बोटीच्या मदतीनं पिण्याच्या पाण्याची, जेवणाची आणि इतर जीवनावश्यक वस्तू पोहोचवण्याची व्यवस्था केली. तर अंदेवाडी इथल्या रुग्णांना सुखरूप बाहेर काढण्यातही या टीमला यश आलं. याबद्दल सुखरूप बाहेर पडलेल्या नागरिकांनी आपदा पथकाचे आभार मानले.
अक्कलकोट तहसील कार्यालयाच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन आपदा मित्राकडून आज मदत कार्य सुरू झालेलं आहे आणि पिण्याची पाण्याची व्यवस्था आणि पेशंटला घेण्या जाण्याची व्यवस्था तहसीलमार्फत चालू आहे. तरी दोन तीन दिवस तहसीलमार्फत असंच आम्हाला मदत करून सहकार्य करावे अशी मी विनंती करतो.
दरम्यान महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्याला सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तारखेला हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला असून अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरणाच्या वरच्या भागात मुसळधार पाऊस पडत असल्यानं कुरनूर धरणातून तीन हजार क्युसेक्स नंतर तीन हजार आठशे क्युसेक्सनं विसर्ग वाढवण्यात आला. याच विसर्गाचा फटका आंदेवाडीच्या गावकऱ्यांना बसला असून परिसरातील शेती आणि पिकांचं नुकसान झालं असून शासनानं ताबडतोब पंचनामे करावेत अशी मागणी प्रगतशील शेतकरी महादेव होटकर यांनी केली आहे.
शेतकऱ्याच्या हातामध्ये काही नाही. आता सरकारकडं बघितलं तर सरकार नुसतं पंचनामे करेल की नाही, कसं करेल माहीत नाही. नुसती पिकाचे पंचनामे होतील का माती वाहून गेलेलं होईल का एकंदरीत येणाऱ्या आता रब्बी पिकासाठी काय नियोजन होईल माहीत नाही. पण एकंदरीत शेतकऱ्याचा तारणहार म्हणून हा सरकार उभं राहिलं पाहिजे, पुढं आलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या मदतीला, शेतकऱ्याच्या कुटुंबाला हा हे सरकार आधारस्तंभ म्हणून पुढं आलं पाहिजे, मदत केली पाहिजे, मोठी मदत केली पाहिजे. एकंदरीत या तालुक्याची स्थिती बघितली, सोलापूर जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर दुष्काळानं अनेक सहन या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. दुष्काळ म्हणजे कोरडे दुष्काळ असतील, अनेक सहन केलेले आहेत. पण यावर्षी खरीप पिकं जरा जोमात होती, चांगली होती, म्हणे म्हणेपर्यंत सगळं हातचं वाहून गेलेलं आहे. तर शेतकऱ्यांना एक चांगली मदत या सरकारने करावी.
पुराच्या पाण्यानं संपूर्ण अंदेवाडी गावाला वेढा दिला असून गेल्या आठ दिवसांपासून गावाचा संपर्क तुटला आहे. आठ दिवस संपर्क तुटला असतानाही गावात पिण्याच्या पाण्याचे आरो फिल्टर पाण्याचं मशीन स्टॅटर संपूर्ण पाण्यात असल्यानं आरो फिल्टर चालू बंद करणं धोक्याचं ठरत असून गावात आजपर्यंत पाच दिवस शिल्लक पाणी पिण्यासाठी वापरण्यात आलं. परंतु गेल्या दोन दिवसांपासून पिण्याचं पाणी संपल्यानं नागरिकांनी टाहू फोडतानाचं विदारक चित्र अंदेवाडी गावामध्ये पाहण्यास मिळत आहे. गावात आरो फिल्टर शिवाय दुसरं पिण्याचं पाणी नसल्यानं नागरिकांची तारंबळ उडाली होती. गावातील नागरिकांनी तात्काळ अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना ही माहिती दिल्यानंतर तात्काळ तहसीलदार विनायक मगर यांनी आपदा मित्रांच्या मदतीनं बोटीच्या साहाय्यानं संपूर्ण गावाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. यावेळी बोलताना तहसीलदार विनायक मगर यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचंही आवाहन केलं.
कारण प्रशासनाच्या सूचना न पाळल्यामुळं लोकांच्या जीविताला धोका निर्माण माडा माढ्यामध्ये झालेला होता.
तसा प्रकार आपल्या इथं कुठं होऊ नये यासाठी नागरिकांनी प्रशासनाला कृपया सहकार्य करावे. पंचनाम्याचं जे काम आहे ते अगदी युद्धपातळीवर आमच्याकडं चालू आहे. ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि त्याला ग्रामविकास अधिकारी हे तलाठी हे सगळेजण प्रत्यक्ष फील्डमध्ये उतरून पंचनामे करत आहेत. तर त्यांना देखील आपण आपली का आप आपापली कागद कागदपत्र द्यावीत, जेणेकरून तुम्हाला जो शासकीय अनुदान वाटप आहे ते आम्हाला लवकरात लवकर करता येईल.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाल्यानं गावकऱ्यांमधून समाधान व्यक्त करण्यात आलं. तहसीलदार विनायक मगर यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा मित्र प्रवीण कुमार बाबर, गोपीनाथ माने, हनुमंत सानप, रामचंद्र माने, सोमनाथ आळुरे यांचा समावेश होता. दरम्यान गावातील पोलीस पाटील श्रीशैल पाटील, ग्रामपंचायत ऑपरेटर नागेश कलमणी, महसूल सेवक हसन मुजावर, ग्रामपंचायत शिपाई प्रशांत कलमणी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.